आणि खूप छान आले, म्हणजे मला फार आनंद झाला की मला जमलं. चला, बाहेर मस्तपैकी पाऊस पडतोय. तर आता मी मस्तपैकी करते उडीद डाळीचे वडे. तर उडीद डाळ भिजत टाकली होती, तुम्हाला दाखवलं नाही. बघा, दळल्यानंतर अशा प्रकारे झाले. यामध्ये चवीपुरता मीठ आणि थोडेसे जिरे टाकलेले. काय रे बाळा? हा? कपडे ओले होईल, नाही होणार बाळा, नाही होणार. तर आता मस्तपैकी इकडे तेलही तापलं गेलं आहे आपलं आणि आता वडे करते. तर पळीच्या साह्याने करते, बघा व्हिडिओमध्ये. सफेद उडीद डाळ 4 ते 5 तास मी भिजत ठेवली होती. सकाळीच भिजत टाकलेली होती पाण्यामध्ये आणि त्यामध्ये आता हिरवी मिरची, लसूण दळून टाकणार आहे. हे बघा, तर स्वच्छ तीन पाण्याने पुन्हा मी डाळ मस्त धुवून घेतलेली आहे. जास्त काही पाणी आपल्याला घ्यायचं नाही आहे. तर खूप छान असं मस्त आहे ना रेसिपी माझी झाली आजची. वडे खूप मस्त झाले. हे बघा, अजिबात तेलकट वगैरे काहीच नाही. नॉर्मल मी सोडा खार टाकलेला होता, पण अजिबात तेल आलेलं नाही, म्हणजे एकदम नॉर्मल टाकलेलं होतं ना. हे बघा, अशा पळीवरती घेऊन ये ना मी त्या तेलामध्ये सोडत होते ते आणि खूप छान आणि मस्त आपले वडे झाले होते. खूप टेस्टी पण झालेले होते आणि खूप सोपे आहेत. तर मी ही पहिल्यांदाच करून बघितले, तरीही मला आले. छान मस्त आपले ना उडदाच्या डाळीचे वडे खूप छान झाले, मस्त होत आहे. तर मलाही खूप अवघड वाटत होतं करायला, कारण कधी केलेले नाही आहे मी. तर आज मम्मीला विचारूनच केली रेसिपी. तर तिने मला कॉलवर सांगितलं कशी करायची काय, आणि म्हटले चला आपण ट्राय तर करू, जमलं तर जमलं. एकदा काय झालं होतं, मला काही उडदाच्या डाळीचे वडे कसे करतात हे मला माहितीच नव्हतं. तर मी ना जसं आपण प्रत्येक डाळी ना भरपूर पाणी टाकून दळतो ना, त्याचप्रमाणे ना ही पण डाळ अशी भरपूर पाणी टाकून दळली आणि त्याचे वडे कुठे येतात. तर माझ्या जाऊबाईंनी मग मला सांगितलं, अगं पाणी दळून नाही टाकते, पूर्ण निथळून घेतात डाळ आणि नॉर्मल फक्त दळत नसली तर थोडं टाकतात, जास्त नाही, पण मी भरपूर अशी टाकली. मग त्यामध्ये मी ना पुन्हा मग त्यांनी काय केलं, थोडं तांदळाचं पीठ, थोडं आपलं बेसन पीठ करून ते वडे केले. कारण भरपूर पाणी टाकलं का वडे जमती नाही, पण मला काही माहीत नव्हतं. मग मम्मीला मी आज कॉल केला, मग तिला विचारलं कसे करतात, मला खायचे होते. तर म्हटले चला आपण करून तर बघू, आणि खूप छान आले, म्हणजे मला फार आनंद झाला की मला जमलं.
खूप छान आणि मस्त आणि अजिबात असं तेल वगैरे आलेलं नाहीये. काही सोडा जास्त वापरलं ना कोणी तर ते तेलकट होतात, पण खूप छान झाले, मस्त झाले. हे बघा, हे बघा, खूप आपले छान असे वडे झालेले. हे बघा, मस्त झाले वडे, छान झालेले. जमले, आलं. अशी कोणती गोष्ट राहत नाही, आपण प्रयत्न केले ना येतेच आपल्याला. चहाची गाळणी असते ना, त्याच्यावर पण केलं तरी पटकन पडतात. आणि छोटी पळीने बरोबर होऊ राहिली मला, म्हटलं चला याच्यानेच करू. तर हॅलो, तर काल मस्त वड्यांची रेसिपी शेअर केली. हा दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ. तर गुरुवारचा व्हिडिओ. तुम्हा सगळ्यांना संकट चतुर्थीच्या खूप साऱ्या शुभेच्छा आणि तुमचं पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर चला, तर मिस्टर ड्युटीला गेले सकाळीच निघून, माझं घरातले आवरले काम वगैरे, पण किचनमध्ये उभी, पण मला मम्मीकडून डबा आलेला आहे. कारण म्हणजे जे 4 दिवस असतात ना ते घरामध्ये ना किचनमध्ये स्वयंपाक वगैरे मी करत नाही, तर घरामध्ये चालत नाही. तर मम्मीनेच माझ्यासाठी डबा वगैरे पाठवला आहे. तर आज चतुर्थी आहे, तर माझं तर मम्मीने मस्तपैकी खिचडी, पापड, दही दही फ्रीजमध्ये ठेवलेले मी आणि सईसाठी ही ते ह्या डब्यामध्ये पोळी वगैरे पाठवलेली आहे. हे बघा, मस्त खिचडी आणि एवढ्या सगळ्या काय पापड्या. तर मला स्वयंपाक नव्हता करायचा आणि उपवास आहे, तर त्यामुळे मम्मीनेच डबा पाठवले. आणि इकडे पप्पांनी पण आहे ना छान मस्त आहे ना तिकडनं आहे ना पप्पांचे एक फ्रेंड, तर पप्पांचे फ्रेंड आलेले आहे ना, तर त्यांच्याकडे पप्पांनी ना आमच्यासाठी मस्तपैकी खजूर पाठवली आहे. तर पप्पांनी आमच्यासाठी छान खजूर पाठवली आहे आणि सौदी अरेबियाची खजूर आहे ना खूप छान असते आणि एकदम वेगळीच लागते त्याची टेस्ट एकदम, म्हणजे एक खाल्ली ना तरी एकदम पोट भरतं आणि म्हणजे खजूर ही रक्तवाढीसाठीही चांगली असते. तर आमच्यासाठी पप्पाने पाठवलेली होती पप्पांच्या फ्रेंडकडे, तर मम्मीकडे होती ती, मम्मीने आज पाठवून दिली आणि सई मस्त खात होती. सईलाही खूप आवडते आणि तिकडची खजूर ना खूप छान आणि मस्त असते. बघा, ही वेगळी दिसते ना, तर खूप छान असते. पप्पा जेव्हा पण सुट्टी येतात ना तेव्हा आणतात. तर बऱ्याच त्यांच्या अजूनही कमेंट असतात, तुझे पप्पा कुठे आहेत? तर सौदी अरेबियाला आहे जॉबसाठी. तर आमच्यासाठी छान खजूर पाठवली. म्हटलं चला आज उपवास आहे तर आपणही खाऊ. तर थोडी खाण्यासाठीही घेतली, फराळाचंही झालेलं होतं माझं. तर मम्मीनेच डबा वगैरे पाठवला आहे आणि आज मी आणि सई घरी होते आणि सईला खेळायला लागतं. तर माझ्या बहिणींना सुट्टी होती, त्या बहिणी माझ्या तिन्ही बहिणी आलेल्या आहे. तर अजून पण काहींच्या तर कमेंट आहे, तर ही नेहमी कमेंट असतात, तर ह्या मुली कोण? तर बऱ्याच व्हिडिओमध्ये मी सांगितलेले आहे, तर ह्या माझ्या काकांच्या मुली आहे आणि सईने सगळ्यांना हाय केलेलं आहे. हो, सुंदरच्या बाबांनी पाठवली सईसाठी खजूर. आणि सई काय बघते टीव्हीवर? हा, माशा. <laughs> तुला लय माहिती आहे का नाव? Bye bye. आणि तेवढं संपलं, मी तुला चॉकलेट दिलं बाळा. सई आहे आता मस्तपैकी खेळते आणि आताच इथेच आजच्या व्हिडिओची एंड करते. कसं वाटलं व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय.